22 जानेवारी ज्या वेळेला तारीख जाहीर झाली आणि त्यावेळेला समस्त भारतीयांचं लक्ष फक्त एका जागेकडे होतं, प्रभू श्री रामचंद्रांची जन्मभूमी म्हणजेच अयोध्या. गोव्यासाठी अभिमानाची बाब म्हणजे गेली 10 वर्ष गोव्यातून शिर्डीपर्यंत पदयात्रा निघते. तीच पदयात्रा ऐतिहासिक सोहळ्याच्या निमित्तानं, 11व्या वर्षाच्या निमित्तानं गोव्यातून थेट शिर्डी, शिर्डीतून शेगाव आणि तिथून थेट अयोध्या, प्रभू श्री रामचंद्रांची जन्मभूमी अयोध्यामध्ये जाणार आहे. श्री राम मंदिरांचं लोकार्पण होत आहे 22 तारखेला आणि त्याच निमित्तानं या श्री साई भक्त परिवाराचे संयोजक सर्वे सर्वा आपल्या सोबत आहेत प्रशांत वेर्लेकर. आपण त्यांच्याशी बातचीत करूया की कशा पद्धतीनं ही यात्रा असणार आहे, कशा पद्धतीचं स्वरूप असणार आहे. जवळजवळ 2000 किलोमीटरचा टप्पा आहे हा आणि अनेक राम भक्त या यात्रेमध्ये सहभागी झाले आहेत. पहिली प्रतिक्रिया, 10 वर्ष झालं तुम्ही ही पदयात्रा शिर्डीपर्यंत करताय, ऐतिहासिक सोहळा यावर्षी होतोय आणि आपण अयोध्येला चाललोय, काय म्हणताय?
10 वर्ष झाली फक्त आमची शिर्डीचीच झाली. त्याच्यानंतर अक्कलकोटच्या आमच्या आता 4 पदयात्रा झाल्या. ह्या वर्षीच आता 5वी होणार आहे. म्हणजे जवळ आता ह्याच्यानंतर तिसरी होणार आहे, ती पहिली शेगाव होणार आणि तिथून आम्ही राम मंदिर. म्हणजे आम्ही ही 10 वर्ष आम्ही हा पूलच बांधलेला आहे.
बरोबर.
हे पूल बांधलेलं आहे हे आम्हाला 11व्या वर्षी रामाच्या मंदिरात पोहोचण्यासाठी.
बरोबर.
आता आम्ही 11व्या वर्षी बरोबर आम्हाला हे 22 तारखेला लोकार्पण आमच्या राम मंदिराचं होणार आहे. हे ऐकल्यावर नंतर आम्ही गेल्या वर्षीच आम्ही विचार केला की पुढच्या वर्षी आम्ही राम मंदिरला अयोध्येला चालत जायचं असा विचार केला. 6-7 महिने झाले आम्ही ही तयारीच करतोय. त्यामुळे आज हा आम्हाला दिवस पाहायला मिळाला. सर्वांनी इथे जे वारकरी आमचे आहेत त्यांचा प्रत्येकाचा इथे काही ना काही योगदान आहे.
बरोबर.
प्रत्येकाने इथे काम केलेलं आहे. मी जरी असलो इथे तरी माझ्या शब्दावर त्यांनी ते विश्वास ठेवून त्यांनी प्रत्येकाने काही ना काही इथे योगदान दिलेलं आहे, आपले काम केलेले आहे. त्यामुळे आज हा दिवस पाहायला मिळाला. पण हे शेवटचे 4 दिवस तर 4-5 दिवस 8 दिवस कोणी झोपलेलं नाही अजूनपर्यंत.
बरोबर. आणि त्यात ही यात्रा सुरू होते.
हा, त्यात ही यात्रा सुरू होते. जोपर्यंत यात्रा सुरू होत नाही तोपर्यंत कोणाला एकदम चैन पडणार नाही असं आहे. आणि
आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये वारीला खूप महत्व आहे. पंढरीची वारी, त्याच्यानंतर विविध ठिकाणावरून संत तुकाराम महाराजांची वारी आहे, संत ज्ञानेश्वरांची वारी आहे, आपण साईंची वारी करतो. goa गव्हर्नमेंट सुद्धा आपल्याला खूप मोलाचं योगदान देत आहे, खूप पाठीशी आहे. त्याचबरोबर केदार नाईक हे सुद्धा आपल्या या वारीच्यासाठी आपल्या पाठीमागे आहेत. त्यांच्या या पाठिंब्याकडे तुम्ही कसं बघता? सगळ्यांचा पाठिंबा आहे.
सुरुवातीला कसं आहे, आम्ही यंग जनरेशन काही किती मोठं काम असलं तर आम्ही करायला पुढे होऊ, पण किती जरी मोठं काम करायचं असेल त्याला बॅकिंग पाहिजे, सपोर्ट पाहिजे.
बरोबर, आर्थिक सपोर्ट असेल, मोरल सपोर्ट असेल.
सपोर्ट जर नसेल तर कुठचंही काम होऊ शकत नाही. कारण आम्ही या निमित्ताने आम्ही खूप फिरलो हिंडलो, सपोर्ट मागितला. त्यात केदार नाईकने आम्हाला पहिलंच सांगितलेलं, आपल्यातर्फे तुम्हाला जे काय ते मी देणारच आहे, CM पण मदत करणार आहे, हे त्यांनी पहिलंच आश्वासन दिलं. त्याप्रमाणे त्यांनी ते आश्वासन पूर्ण केलं.
बरोबर.
यावेळी ते येऊ शकले नाहीत, पण त्यांनी आश्वासन दिले आहे की ज्यावेळी आम्ही 25 फेब्रुवारीला अयोध्येत पोहोचू त्यावेळी तुम्हाला न्यायला आम्ही नक्की तिथे येणार, असं त्यांनी आश्वासन.
मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant आज मुख्य सोयरे म्हणून येणार होते, पण ऐन टायमाला त्यांना महत्वाचे काम, प्रोटोकॉल्स वगैरे या सगळ्या गोष्टी असतात म्हणून येऊ शकले नाही. पण राज्यसभेचे खासदार माननीय सदानंद शेठ तानावडेजी आले आणि मंत्रिमंडळातील त्यांचे सहभागी असतील, विधानसभेतील आमदार असतील, हे देखील आजच्या सोहळ्याला उपस्थित होते तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी. आणि निश्चितच ज्या वेळेला तुम्ही अयोध्यामध्ये पोहोचणार तो एक ऐतिहासिक सोहळा आहे संपूर्ण भारतासाठी, राम भक्तांसाठी. आणि त्यावेळेला तुम्हाला स्वागत करण्यासाठी आश्वासन दिलंय की ते सगळे त्या ठिकाणी उपस्थित असतील. काय सांगाल?
ते येणारच, त्यांनी सांगितलेलं आहे.
नक्की.
ज्याप्रमाणे आम्ही हा आता कार्यक्रम त्यांनी जो जो पाहिला तो त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचलेला आहे हा सगळा.
बरोबर
आणि त्यांचे सगळे सगळे मंत्रिमंडळातले सगळे कार्यकारी जे मंडळ आहे ते सुद्धा सगळे उपस्थित, त्यांनी सगळं हे आता पाहिलेलं आहे, त्यांच्यापर्यंत हे सगळं नक्की पोहोचले, ते बघत पण असतील.
बरोबर
आणि हे सगळं पाहिल्यावर ते आमच्यावर दुर्लक्ष करणार नाही हे 100% आम्हाला गॅरंटी आहे. त्यामुळे त्या आमच्यासाठी तरी आम्हाला त्यांना माहिती आहे की आम्ही 54 दिवस कसा प्रवास करणार, काय करणार. आमच्याबरोबर वृद्ध पण आहेत, वयस्कर पण लोक आहेत, ती पण आहेत आमच्याबरोबर, त्यामुळे ते आम्हाला नक्की सहकार्य करणार हे नक्की आहे.
बरोबर. दुसरी अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे याआधी फक्त आपण गोव्यातून महाराष्ट्रात म्हणजे शिर्डीच्या वारीला जात होतो, पण यावेळेला तब्बल 2 राज्य ओलांडून जावं लागणार आहे. महाराष्ट्र असेल, मध्य प्रदेश असेल आणि मग नंतर उत्तर प्रदेश, UP. तर हा खूप मोठा टप्पा आहे. म्हणजे पहिल्यांदा एकच टप्पा होता, तर आपल्याला थेट 3 टप्पे पार करून जायचं आहे. राज्यांचं कसं योगदान मिळतंय, कारण तुम्हाला 2 राज्य ओलांडून जायचंय, तिथली जी यंत्रणा असते, सुरक्षा यंत्रणा असेल, मग प्रशासकीय यंत्रणा असेल, त्यांच्याशी देखील तुमचं बोलणं झालेलं आहे याआधी. प्रॉपर हा प्लॅन तुम्ही केलेला आहे, ही यात्रा जी आहे तुम्ही ती ठरवलेली आहे, प्रॉपर प्लॅन यात्रा आहे ही, काय सांगाल त्याच्याबद्दल?
ज्यावेळी ही पदयात्रा ठरली जूनमध्ये आम्हाला ते नियोजन करायचं, पहिलं प्लॅनिंग, कुठची गोष्ट करायची म्हणजे पहिले प्लॅनिंग पाहिजे.
बरोबर
प्लॅनिंग शिवाय कुठचीही गोष्ट करू शकत नाही.
बरोबर
नाहीतर आम्ही इथे अंदाजन 1 महिना लागेल, 1.25 महिना लागेल, 1.5 महिना लागेल, आम्ही अंदाजाने म्हटलं आणि नंतर जर समजलं आम्हाला तिथे 2 महिने 2.5 महिने लागतात, नंतर प्रॉब्लेम होऊ शकतो.
बरोबर
मग त्यामुळे नक्की समजण्यासाठी एकच आकडा किती दिवस लागतात हा नक्की समजण्यासाठी आम्हाला जाऊन नियोजन करावं लागलं. आमचे सहकारी आहेत आमचे हे यांना घेऊन हे आमच्यासाठी स्पेशल, म्हणजे इथे प्रत्येकाचं योगदान आहे. यांना सर्वांना घेऊन आम्ही अयोध्येपर्यंत दुपारी कुठे राहणार, रात्री कुठे राहणार, हे सगळं नियोजन त्या जिथे राहणार त्या गावातले लोक, सरपंच वगैरे कोणचे कोण आहेत त्यांना पकडून आम्ही अयोध्येपर्यंत ही तयारी केलेली आहे.
बरोबर बरोबर
असं वातावरण आहे की लोक तिकडची आमची वाट बघतायत.
बरोबर.
ज्या ठिकाणी काही राहायला नाही त्यांनी जर ढाबा असेल तर त्यांनी आपले ढाबे दिलेले आहेत राहायला आम्हाला. लोकांनी आपली घरं राहायला दिली आहेत. फक्त त्यांनी सांगितलं आम्हाला जरा फक्त कळवा.
असे राहण्याची वगैरे तुमची व्यवस्था तिथल्या सरपंच असतील किंवा गावकरी असतील, मंदिर देवस्थान असतील त्यांच्या मदतीने झालेली आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जेवण असेल, नाश्ता असेल, जर कुणी आजारी पडलं, चालण्याचा खूप जर चालून पाय वगैरे दुखायला लागले तर त्या गोष्टी कशा पद्धतीनं तुमच्या या मंडळाकडून किंवा तुमच्या सवंगड्यांकडून तुम्हाला त्या उपलब्ध होणार आहेत, त्यांच्या सुरक्षेसाठीचा काय काय गोष्टी असतील, जेवण खाण असेल, सुरक्षा असेल.
जेवण खाण्याचं म्हणजे ते आम्ही सगळे तयारी केली, आचार्य वगैरे आम्ही बरोबर घेतलेलेच आहेत.
अच्छा, म्हणजे तुमचे सगळे जे काही जेवणाची सोय आहे ती गोव्यातून होते,
हो, गोव्यातून आम्ही सगळे जेवणाचं सामान वगैरे सगळेच, 2 ट्रक आहेत आमचे ते.
तुम्ही स्वतः बनवणार आहात?
हो, आम्ही जेवण आम्ही वाटेत स्वतः बनवू. शिर्डीपर्यंत लोक आम्हाला देतात, शिर्डीपर्यंत देतात आम्हाला.
अच्छा,
तर सगळं हे 10 वर्षाचा जो टप्पा आहे त्या टप्प्यात सर्व हे हो, कॉन्टॅक्ट वगैरे ते डेलीचे आमचे झालेले आहेत.
हे सगळे कॉन्टॅक्ट बिल्ड झालेले आहेत. बरोबर,
आणि त्याच्यानंतर पुढचा आहे तो अनोळखी आहे, पण तिकडचं जेवण पचेल किंवा न पचेल हे आम्हाला माहिती नाही. त्यामुळे आम्ही आमचे आचार्य वगैरे सर्व घेतलेले आहेत आणि वाटेत आम्ही बनवत जेवण वगैरे करत जाऊ. आणि आरोग्याचं म्हटलं तर आम्ही जो सुरुवातीचा जो साठा पाहिजे, जो नॉर्मल जे गोळ्या वगैरे लागतात ते आम्ही घेतलेले आहे, आमच्याकडे आहे.
बेसिक मेडिसिन.
पण आम्ही सरकारकडे ॲम्ब्युलन्स वगैरे मदत मागितली आहे, देतील.
नक्कीच आशा करूया की ऐतिहासिक सोहळा आहे, गोव्यातील इतक्या मोठ्या प्रमाणात नागरिक जात आहेत, ऐतिहासिक क्षण देखील आहे तो गोव्यासाठी आणि मदत करतीलच.
हो, कसं आहे की एकटं जातो आणि एक दोघ तीघ जण 5 जण जातो, आम्हाला कसली गरज नाही. पण एवढ्या लोकांना सर्वांना घेऊन जाता म्हटल्यावर जरा मदत ही पाहिजे.
पाहिजे. बरोबर. जवळजवळ 2000 किलोमीटरचा हा टप्पा, 54 नागरिक आहात, रामभक्त आहात, बरोबर. तर दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्यांमध्ये तरुणही आहेत, त्याचबरोबर सगळ्यात वृद्ध देखील नागरिक, मगाशी आपण स्टेजवरती उल्लेख केला की वृद्ध नागरिकांचा कसा उत्साह आहे आणि तरुणांचा कसा उत्साह आहे, कशा पद्धतीने त्यांचा देखील पाठिंबा आहे.
हे वृद्ध आमचे फक्त नावाचे वृद्ध आहेत, ते 18 वर्षासारखे चालतात. हे यांचा उत्साह आहे म्हणून या उत्साहापोटी यात आहेत.
या उत्साहामुळे हे सर्वजण इथे आलेले आहेत.
बरोबर.
आणि त्यांचं कोणाचंही कुठच्याही प्रकारची ना कटकट ना काही काय आजपर्यंत आज 10 वर्ष झाली. त्यातले थोडे जण आहेत, थोडे जण नवीन आलेले आहेत, पण कोणाची काही कटकट नाही.
बरोबर.
काय असेल तर ते फ्रँकली माझ्याशी बोलतात, काय असेल तर डिस्कस करतात, सांगतात. मग त्याप्रमाणे आम्ही पण त्यांना त्याचं सोल्युशन काढतो.
बरोबर. जवळजवळ गोव्यातून शिर्डी, शिर्डीतून शेगाव आणि शेगावातून थेट अयोध्या, प्रभू श्री रामचंद्रांची जन्मभूमी, राम मंदिराचं लोकार्पण होत आहे 22 तारखेला. आणि गोव्यातून हा गट, हा श्री साई भक्त परिवार हा मोठ्या प्रमाणावरतून गोव्यातून अयोध्येला चाललाय. 54 नागरिक आहेत, 2000 किलोमीटरचा प्रवास आहे. त्यांना शुभेच्छा देऊया, मॉरल सपोर्ट देऊया आणि त्यांच्या यात्रेसाठी आपण सगळेजण शुभेच्छा देऊया. सर, तुम्ही बातचीत केलीत, खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला शुभेच्छा.
Thank you sir, thank you. Jai Shriram, Jai Shriram, Jai Shriram, Jai Jai Shriram.